लोहा तालुक्यातील शिवणी जामगा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा पूर्वतयारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अंगणवाडीमधील मुलामुलींना इयत्ता पहिली वर्गात प्रवेश निश्चित करण्यासाठी व पालकांना व विद्यार्थ्यांना शाळेतील विविध उपक्रमांची माहिती शाळेचे मुख्याध्यापक श्री जाधव सर यांच्याकडून देण्यात आली. यावेळी शाळेतील पहिले पाऊल या पुस्तिकेचे वाटप विद्यार्थी व पालक यांना करण्यात आले. यावेळी शाळा पूर्वतयारीविषयी मार्गदर्शन शाळेतील शिक्षकांनी उपस्थित पालक व बालकांना केले. यावेळी जिल्हा परिषद शाळा शिवणी जामगा येथील मुख्याध्यापक जाधव sir, Shri Bidwai sir, Bhure sir, Gadge sir, Wadwadkar sir, Jakkalwar madam, Shaikh madam, पत्रकार गणपत जामगे, बाबू शेख, गुलाब दुधमल, अंगणवाडी ताई सुमित्रा जामगे, ऋतुजा जामगे, अर्चना दुधमल, पांचाळ मॅडम, राधा पावडे, श्यामा नरवाडे, सेवक अल्लावली यांची उपस्थिती होती. अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पूर्वतयारी मेळावा आयोजित करण्यात आला होता..